ते सरकार आम्ही कोणत्या परिस्थितीत ठेवत नाही असा दिल्लीत निर्णय झालेला आहे. मी तुम्ही बेकायदेशीरपणे सरकार कसं पाडणार? नाही, आम्ही पाडू शकतो, पण तुम आम्हाला तुमची चिंता वाटते, तुम्ही माझे मित्र आहात, तुम्ही या सगळ्या भानगडीत आता पडू नका, तुम्ही शांत राहा, नाहीतर तुम्हाला तुरुंगात पाठवण्याची व्यवस्था झालेली आहे. ताबडतोब दुसऱ्या दिवशी मी हा संपूर्ण तपशील राज्यसभेचे चेअरमन व्यंकय्या नायडू यांना कळवला, कारण मी राज्यसभा सदस्य आहे. मला अशा प्रकारच्या काल रात्री अमुक अमुक व्यक्तीने धमक्या दिलेल्या आहेत आणि ते भविष्यात दोन एक महिन्यात सत्य झालं. ठाकरे कुटुंबानं, मातोश्रीनं, शिवसेनेनं त्यांच्यावरती इतके उपकार करून सुद्धा त्यांनी आमचाही पक्ष फोडला. या पक्ष फोडण्याविषयी आम्हाला काही दुःख नाही आहे, पण तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष एका लोफर माणसाच्या हातात दिला. मी त्याला गौप्यस्फोट म्हणत नाही. नरकातला स्वर्ग हे जे पुस्तक उद्या प्रसिद्ध होत आहे, ते पुस्तक हे ज्या पद्धतीने मला तुरुंगात पाठवलं, शंभर दिवसापेक्षा जास्त काळ मी तुरुंगात राहिलो, ते तुरुंगातले अनुभव आहेत आणि त्या निमित्तानं भूतकाळातल्या ज्या घटना घडल्या त्या या तुरुंग माझ्या प्रवासाशी संबंधित आहे. ज्यांनी आम्हाला राजकीय सुडापोटी तुरुंगात पाठवलं त्यांना मग माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, यांनी त्यांच्या अडचणीच्या काळात कशी मदत केली हे मला तेव्हा तुरुंगात या गोष्टी मला लक्षात आल्या, आठवल्या. यातल्या अनेक घटनांचा मी साक्षीदार आहे. खरं म्हणजे मी अनेक गोष्टी माझ्या डोळ्यानं पाहिल्यात, गेल्या अनेक वर्षामध्ये ऐकल्यात आणि अनुभवलेल्या आहेत. अनेकांनी मला सांगितलं की तुम्ही तेव्हाच या सगळ्या तुमच्या प्रवासावर पुस्तक लिहा, पण मी असं म्हणतो ज्या गोष्टी वरिष्ठ नेत्यांच्या बरोबर राहून आपण केलेल्या आहेत, त्याला आपण सिक्रेट मिशन म्हणतो, त्या पुस्तक रूपानं लिहिणं, लोकांसमोर आणणं हे नैतिकतेला धरून नाही. काही गोष्टी या गोपनीय असायलाच पाहिजे. मी फक्त एक संदर्भ दिला. या सगळ्या घडामोडीतल्या गेल्या तीस पस्तीस वर्षात काय घडलं होतं, घडतंय आणि घडत आहे, त्याच्यापेक्षा अनेक घटना माझ्याकडे आहेत. मी एकच संदर्भ दिला की शरद पवार साहेब असतील किंवा माननीय बाळासाहेब असतील, या या महाराष्ट्रातल्या दोन प्रमुख नेत्यांनी त्यांचा जो स्वभाव आहे मदत करण्याचा, राजकारण न पाहता, त्यानुसार केलेल्या मदतीला न जागता या दोन्ही प्रमुख नेत्यांचे पक्ष कसे फोडले, माणसं कशी फोडली आणि पक्ष संपवण्यासाठी कसा अट्टहास केला, हा एक वेगळ्या प्रकारचा स्वभाव आम्हाला राजकारणात दिसला. म्हणजे उपकाराची फेड अपकाराने कशी केली. आता हे भाजपवाल्यांचं मी मगाशी ऐकत होतो, त्यांना काय माहिती आहे, ते कुठे होते तेव्हा? हा बोलतोय तो बोलतोय, पोकळ दावे ढोकळ दावे, तुम्हाला काय माहिती आहे? जाऊन पवार साहेबांना भेटा आज आणि त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी बोला. मी आता ते किती बोलतील मला माहीत नाही, पण मी लिहिलेल्या दोन्ही घटना या शंभर टक्के सत्य आहेत. यापेक्षा जास्त मी लिहू शकलो असतो, फार हाहाकार माजला असता, मी अजून काय लिहिलं असतं. पण मी मर्यादा पुरुषोत्तम रामाचा भक्त असल्यामुळे मी मर्यादा पाळली आणि संयम पाळला. यापेक्षा असंख्य घटना या लोकांच्या, त्याला मी साक्षीदार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना हे नाकारता येणार नाही. मी प्रदीर्घ काळ बाळासाहेबांबरोबर राहिलेला माणूस, प्रदीर्घ काळ. त्याच्यामुळे अनेक गोष्टी त्यांनी यांना केलेली मदत किंवा इतर काही राजकीय घडामोडींचा मी एकमेव साक्षीदार आहे असं मला नेहमी वाटतं. पण मी त्या कधीच लिहिणार नाही आणि बोलणार नाही. पण नरकातला स्वर्ग हा एक वेगळा प्रवास आहे, तुरुंग आहे. आणि त्या निमित्तानं आपण जेव्हा तुरुंगाच्या भिंतीशी बोलतो, राज ठाकरेंच्या भाषेत एकांतात तुरुंगाच्या भिंतीशी बोलतो, तर अनेक गोष्टी आपल्याला तुरुंगाच्या भिंतीशी बोलताना जुने संदर्भ आठवतात. त्यासाठी तो अनुभव घ्यावा लागतो, घाबरून पळून जावं लागत नाही. ते माझे मित्र होते, आमचे त्यांचे खूप चांगले संबंध होते. राजकारण जरी वेगळं झालं असलं तरी अशा वेळेला संकट काळामध्ये घरच्यांना, कुटुंबाला दिलासा देणारा एखादा फोन जरी गेला तरी एक आधार असतो की कोणीतरी आपल्याबरोबर आहे. हा, कारण ज्या पद्धतीनं आमच्यावरती संकटाचा पहाड कोसळला होता व्यक्तिशः नाही कुटुंबावर, तेव्हा एक काडीचाही आधार असतो, कोणीतरी एक फुंकर मारतो, ती महत्त्वाची असते. आता मी याच्यावरती बघा, मला लिहायचं आहे ते मी लिहिलं.
मिळत नव्हता. शरद पवारांनी सीबीआय मध्ये मला महाराष्ट्र लक्षात घ्या, तर या या मदतीविषयी काय सांगा?
या या हा जो संद हा जो संदर्भ आहे याच्यामध्ये जवळजवळ पस्तीस मिनिटाचा गॅप आहे जो मी त्यात टाकला नाही संभाषणाचा. जे म्हटलं नैतिकतेला धरून नाही. तुम्हीही अमुक अमुक आहात आणि त्याच्या आधी पस्तीस मिनिटाचं फोनवरची चर्चा आहे, ती जर मी टाकली चर्चा. पण मी म्हटलं ना की आम्ही मर्यादा पुरुषोत्तम रामाचे कार्यकर्ते आहोत, काही असेल.
त्यांच्याशी बाळासाहेब फोनवर बोलले.
ते बाळासाहेब ठाकरे होते साहेब, ते हिंदुहृदय सम्राट होते आणि न्यायमूर्ती असतील, राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, या सगळ्यांशी माननीय बाळासाहेबांशी आदराचे संबंध होते आणि बाळासाहेबांनी आमच्याशी केव्हा तरी बोलावं अशी त्यांची इच्छा असायची. बाळासाहेब आमच्याशी बोलणं हा एक प्रसाद आहे असं ते म्हणायचे. मी तुम्हाला जेवढं मला शक्य आहे माझ्या मर्यादेत तेवढं मी तुम्हाला माहिती दिली आहे पुस्तकाच्या रूपानं. मला आता जास्त बोलायला लावू नका. ज्येष्ठ नेते, मी तेच म्हणतो ना की ते मला अशा पद्धतीनं सांगायला आले की ते माझे चाहते होते की तुम्ही हे जे सरकार बनवताय बनवलं आहे ते आम्ही पाडतो आहे, ते सरकार आम्ही कोणत्या परिस्थितीत ठेवत नाही असा दिल्लीत निर्णय झालेला आहे. म्हणजे तुम्ही बेकायदेशीरपणे सरकार कसं पाडणार? नाही, आम्ही पाडू शकतो, पण तुम आम्हाला तुमची चिंता वाटते, तुम्ही माझे मित्र आहात, तुम्ही या सगळ्या भानगडीत आता पडू नका, तुम्ही शांत राहा, नाहीतर तुम्हाला तुरुंगात पाठवण्याची व्यवस्था झालेली आहे. म्हणजे मी काय केलं आहे? काही करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही देशात राज्य कोणतं आणि कसं चालू आहे तुम्हाला माहिती आहे, काही करण्याची गरज नाही. ताबडतोब दुसऱ्या दिवशी मी हा संपूर्ण तपशील राज्यसभेचे चेअरमन व्यंकय्या नायडू यांना कळवला, कारण मी राज्यसभा सदस्य आहे. मला अशा प्रकारच्या काल रात्री अमुक अमुक व्यक्तीने धमक्या दिलेल्या आहेत आणि ते भविष्यात दोन एक महिन्यात सत्य झालं. हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना महाराष्ट्रातला माहीतच नाही ना. भारतीय जनता पक्षाचे जे आता राज्याचे नेते जे आता जे बोलतायत त्यांना काहीच माहीत नाही आहे. आणि त्या संपूर्ण विषयाला आता पंचवीस वर्ष जवळजवळ होत आलेली आहेत, जास्त होत आलेली आहेत. आणि पुस्तकात मी एक लहानसा संदर्भ दिला आहे, त्याच्यावरती पुस्तक खूप मोठं आहे, तुम्ही संपूर्ण पुस्तक वाचा, तुरुंगातले अनुभव वाचा. हां, तुम्ही फक्त AmitShah, माननीय बाळासाहेब ठाकरे, माननीय शरद पवार याच्यामध्ये गुंतून पडू नका.
भविष्यात शरद पवारांना तुम्हाला, कारण तो कोण या दोन हा तुम्ही.
कायद्याच्या कायद्याच्या चौकटी, पण मी हयात आहे ना, मी हयात आहे ना, मला माहिती आहे मी हयात आहे, माननीय पवारसाहेब हयात आहेत. आता ते नक्की ह्याच्यावरती काय सांगतील मी सांगू शकत नाही, पण मध्यंतरी मी जेव्हा त्यांच्याशी बोललो, पुस्तक दे जेव्हा मी त्यांना द्यायला गेलो तेव्हा मी त्यांना सांगितलं की मी हे असं असं प्रकरण लिहिलेलं आहे, जे घडलेलं आहे. तेव्हा ते एवढंच म्हणाले, आता ह्याच्यावरती AmitShah काय खुलासा करतात ते पाहायला हवं, बरं का. अमित शहांचं एक्सप्लेनेशन काय आहे या सगळ्यावर ते पाहावं लागेल. NarendraModi यांनी माननीय शरद पवार साहेबांशी वारंवार चर्चा केली आणि विनंती केली हे मला माहिती आहे. वारंवार, मेरा खास आदमी है, आप मदत करो, मेरा खास. तेव्हा AmitShah हे फार कोणाला माहीत नव्हतं. माझ्या माहितीप्रमाणे शरद पवार साहेबांनी मोदींना विचारलं, हे कोण आदमी है?
आप बार बार मुझे फोन कर रहे हो, कौन है आदमी जिसके लिए आप मुझे बार बार रिक्वेस्ट कर रहे हो? बोला मेरे लिए बहुत महत्वपूर्ण आदमी, काम का आदमी. एवढंच मी तुम्हाला आता सांगू शकतो. माननीय पवार नक्कीच म्हणजे ते सांगू ना, उद्याचं उद्याचा कार्यक्रम होऊ द्या ना.
मातोश्रीवर नाही, आता भाजप नाही नाही
बघा, मी असं म्हणतो की काही संयम आणि काही मर्यादा आणि काही गोष्टी राखून ठेवल्या पाहिजे. मी फक्त इतकंच सांगितलं की ठाकरे कुटुंबानं, मातोश्रीनं, शिवसेनेनं त्यांच्यावरती इतके उपकार करून सुद्धा त्यांनी आमचाही पक्ष फोडला. या पक्ष फोडण्याविषयी आम्हाला काहीच दुःख नाही आहे. आमदार आणि खासदार फुटले, गद्दार झाले, पण तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष एका लोफर माणसाच्या हातात दिला. बाळासाहेब हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही तुम्ही कोणाच्या हातात दिलीत? तर एका लोफर माणसाच्या हातात दिली. त्यांचं राजकारण शिंद्यांचं त्यांच्यापाशी, पण ते शिवसेनेचे मालक तुम्ही कसे बनवू शकता? तुम्ही कोण आहात? ज्या बाळासाहेब ठाकरेंनी किंवा ज्या शरद पवारांनी तुम्हाला चौकटीच्या बाहेर जाऊन मदत केली, त्यांचे पक्ष तुम्ही लोफर लोकांच्या हातात दिले, हे त्यांना शोभलं नाही. म्हणून चिडून मी एक लहानसा संदर्भ दिला. आता आतापर्यंत मी कधीही या विषयावर आम्ही बोललो नाही, लिहिलं नाही. माननीय उद्धव ठाकरेही बोलले नाहीत, मीही बोललो नाही. कारण काही गोष्टी ज्या गोपनीय असतात आमच्या वरिष्ठांकडून, ज्यांना मी पितृतुल्य किंवा माझे सर्वस्व मानतो, त्यांच्याबरोबर मी अनेक गोष्टी ऐकल्या, पाहिल्या, प्रत्यक्ष सहभागी झालो अशा मिशनमध्ये. आम्ही कधीच बोललो नाही, मी कधी बोललो नाही. या कानाचं त्या कानाला कधी गेलं नाही. पण त्या ओघात तो प्रसंग आला. कोणी नव्हतं
म्हणजे जुने जुने भाजप
त्या प्रक्रियेत, कोणी नव्हतं. मला जे होते त्यांची नावं मला आता घ्यायची नाही. कशाला सनसनाटी?
बसवण्यासाठीचं हे पुस्तक आहे. आणि
हे कोण बोलते ते तेव्हा होते का? काय होते तेव्हा, कोण होते ते? संजय राऊतांना सनसनाटी पसरवण्यासाठी पुस्तक लिहावं लागत नाही. हे पुस्तक पूर्णपणे सत्य आहे, ही कादंबरी नाही, बरं का? या मनगडत कहाण्या जे पंतप्रधान मोदी वगैरे सांगतात ना, तसे या कथोकल्पित मनोहर कहाण्या नाहीत, या सत्यकथा आहेत. लक्षात घ्या, ही सत्यकथा आहे. मला अजिबात वाटत कशाला बंदी आणि काय म्हटलं, काही म्हटलं नाही. बाळासाहेब ठाकरेंनीच मोदींना वाचवलं ना मुख्यमंत्री पदावरून, हे काय लपून राहिलंय का?
तो एक प्रसंग मी दिलाय ना, महापौर बंगल्यावर मोदींना आम्हाला बदलायचं आहे हे सांगण्यासाठी जेव्हा अडवाणी आले तेव्हा बाळासाहेब म्हणाले मोदींना बदलण्याची ही वेळ नाही आहे. एक हिंदुत्वाचं वारं वाहत आहे आणि त्यांच्या भोवती घोंगावत आहे. आता मोदींना बदलणं म्हणजे हिंदुत्वाशी द्रोह ठरेल, गुजरात आपल्या हातून जाईल, मोदींना बदलू नका हे बाळासाहेबांचं म्हणणं तेव्हा भाजपला तेव्हाच्या प्रधानमंत्र्यांना मान्य करावं लागलं. नाही, काही लांबणीवर वगैरे पडलेलं नाही, तुम्ही बोलू नका, सगळं सुरळीत होऊन जाऊ द्या बाळंतपण, मग आम्ही बघू. पाहू ना आपण आता. मी आम्ही सकारात्मक आहोत. नाही, चांगली गोष्ट आहे, त्यांचं राजकारण आहे ते, मी त्याच्यावरती आता बोलणार नाही. निवडणुका जाहीर होऊ द्या, निवडणुका जाहीर झाल्यावरती त्याच्यावरती चर्चा करता. तुम्हाला काहीच माहीत नाही काय घडतंय ते, असं मी नेहमी म्हणतो. तुम्ही फक्त नेत्यांच्या स्टेटमेंटवरती अवलंबून राहून आपल्या भूमिका ठरवता. प्रत्यक्षात राजकारणात पडद्यामागे एक वेगळी पटकथा लिहिली जात असते आणि ती पटकथा नंतर समोर येते. ती पटकथा लवकर समोर येईल, स्क्रीन प्ले. त्याने फक्त एक शब्द बदलला, बरं का, त्याने फक्त एक शब्द बदलला. मध्यस्थता याऐवजी मी मदत केली किंवा सहकार्य केलं, अर्थ एकच आहे. तुम्हाला सहकार्य करण्याची काहीच गरज नव्हती, त्याला दलाली म्हणतात व्यापारी भाषेत. तुम्ही काल ॲपलचा कारखाना इथे काढण्याला विरोध केलात भारतामध्ये, हे तुमचं भारतावरचं आणि मोदीवरचं प्रेम आहे आमच्या. आम्ही कुरेशी कुटुंबियाच्या मागे ठामपणे उभे राहू सगळे, अख्खा देश. त्या मंत्र्याला फक्त मंत्रिपदावरून न काढता त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. त्याने भारतीय सैन्याबाबत केलेलं विधान आहे आणि त्याला पक्षातून हाकलायला पाहिजे भाजपच्या, जर भाजप खरा देशभक्त असेल तर. बोली.